नमस्कार. उद्या 6 जूनसाठी मार्केट कसं असेल ते आपण व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,785 ते 24,800 हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,800च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,785च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्स झोनच्या खाली आहे, शक्यता आहे उद्या मार्केट डाऊन ट्रेंड होऊ शकतं, डाऊन ओपन होऊ शकतं, गॅप डाऊन ओपन होऊ शकतं. कारण मार्केटला जर वरती जायचं असेल तर हा झोन क्रॉस केलं पाहिजे, मग मार्केट वरती जाऊ शकतं आणि पहिलं टार्गेट 24,900चं असू शकतं. त्यानंतर बँक निफ्टी 6 जूनसाठी 55,850चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 55,850च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,850च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 6 जूनसाठी 81,500चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 81,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 81,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण आपलं जर 40% टार्गेट देणारं जे टेक्निक आहे स्टॉक ऑप्शनमधील, त्यामध्ये आपण दोन स्टॉक दिले होते. पहिला आहे SRF, 3200चा कॉल दिला होता, 33 रुपयाला बाईंग होतं या ठिकाणी आणि 33 रुपयेपासून स्टॉप लॉस होता त्याचा फक्त 30 रुपये, 3 रुपयाचा स्टॉप लॉस होता आणि रिस्क होती 1125 रुपयाची. 1125 रुपयाची रिस्क आहे आणि टार्गेट होतं 4950 रुपयाचं टार्गेट होतं 40%. इन्व्हेस्टमेंट लागली 12,375 आणि टार्गेट तोडून सुद्धा अतिशय चांगला हा वरती गेलेला आहे. 46 रुपये 20 पैशाचं टार्गेट असताना हा इथं बघू शकता तुम्ही 55 रुपये 50 पैशापर्यंत वरती गेलेला आहे. अतिशय चांगलं 40% टार्गेट आपलं वर्क होतं आहे. दररोज दोनच स्टॉक आपल्याला घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आणि अतिशय चांगलं परफॉर्म करतं. त्यानंतर पॉलिसी बाजार आपण दिला होता 1960 रुपये, दुसरा स्टॉक होता आपला. हा दिला होता आपण 29 रुपये 30 पैशाला दिला होता. स्टॉप लॉस होता 27 रुपयाचा, म्हणजेच 862 रुपये 50 पैशाची रिस्क होती आणि टार्गेट होतं 41 रुपयाचं. टार्गेट जर झालं तर 4395चं आपलं टार्गेट झालेलं आहे 40% आणि इन्व्हेस्टमेंट होती 10,987 रुपये 50 पैशाचं. 41 रुपये टार्गेट असताना हा गेला आहे 43 रुपये 15 पैसे. आपलं टार्गेट तोडून नक्कीच अतिशय चांगला वरती गेलेला आहे. सेन्सेक्समध्ये आपण काल BTST दिला होता, 83,100चा दिला होता, 74 रुपयाला दिला होता आणि हा साधारण 174 रुपये 90 पैशापर्यंत वरती गेलेला आहे. रिटर्न्सचा जर विचार केला तर 136% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये दिलेले आहेत. काल दिलेला आपण 74 रुपये. आज आपण जो सेन्सेक्स दिलेला आहे तो पुट दिलेला आहे या ठिकाणी 85 रुपयाला दिला होता, आत्ता तो 86 रुपयावर आहे. बघूया उद्याला काय होतंय ते. आणि दररोज आपण या पद्धतीनं 40% टार्गेट अतिशय चांगलं वर्क करते. आपले अतिशय चांगले स्टुडंट प्रॉफिट कमवतात. 40% रिस्क कमी आणि कॅपिटलसुद्धा कमी आहे आणि टार्गेट खूप मोठा आहे. रिस्क रिवॉर्ड याच्यामध्ये विचार केला तर 1.4, 1:4 risk reward आहे. जर आपल्याला बॅच घ्यायची असेल तर अजून 2-3 दिवस आपण तारीख वाढवलेली आहे बॅचची, तर तुम्ही यामध्ये ॲडमिशन घेऊ शकता आणि हे सर्व शिकू शकता. धन्यवाद.